श्री स्वामी समर्थ. जीवनात कोणतीही गोष्ट पटकन घडत नाही. स्वामींवर श्रद्धा ठेवा आणि संयम बाळगा. स्वामी तुम्हाला योग्य वेळी योग्य मार्ग दाखवतील. जीवनात अनेकदा आपण त्वरित फलाची अपेक्षा करतो, परंतु स्वामींची लीला आणि आपले कर्म यांच्या समन्वयाने योग्य फल मिळते. म्हणूनच श्रद्धा आणि संयम हे दोन स्तंभ आपल्या जीवनाच्या प्रवासाला आधार देतात. भय हे भ्रम आहे. स्वामींच्या नामस्मरणाने कोणत्याही भीतीवर विजय मिळवता येतो. आपल्या मनातील नकारात्मक विचारच आपल्याला कमजोर करतात. जर स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून त्यांचे नामस्मरण केले तर सर्व भय नष्ट होतील आणि आत्मविश्वास जागृत होईल. स्वामी सेवा हाच सर्वश्रेष्ठ धर्म आहे. गरजूस मदत करा, त्यातच तुमचा आत्मोद्धार आहे. स्वामींनी त्यांच्या जीवनात अनेकांना मदतीचा हात दिला. आपणही त्यांच्या चरणी राहून गरजूंना मदत केली तर आपल्याला त्यांच्या कृपेचा अनुभव नक्कीच येईल. अहंकार माणसाला अंध करतो. मीपणाचा त्याग करून स्वामींना शरण जावे. जीवनात कितीही मोठे यश मिळाले तरीही जर आपण अहंकार बाळगला तर तेच आपल्याला अधोगतीकडे नेईल. नम्रता हेच स्वामींच्या कृपेचे द्वार आहे. संकटे ही तुमच्या सशक्तीकरणासाठी येतात. स्वामींच्या नामस्मरणाने ती पार करता येतात. जीवनात अडचणी आल्याच पाहिजेत, कारण त्या तुम्हाला अधिक मजबूत बनवतात. जोपर्यंत स्वामींचे नाम आहे तोपर्यंत कोणतीही समस्या तुमचे नुकसान करू शकत नाही. जशी संगत तसे जीवन. चांगल्या लोकांसोबत राहा, आध्यात्मिक प्रगती होईल. ज्या लोकांची आपल्यावर चांगली प्रभाव टाकण्याची क्षमता असते त्यांच्यासोबत राहिल्यास आपले जीवन सुधारते. परंतु वाईट संगत आपल्या जीवनाला अंधाराकडे नेते. स्वामींचा नित्य जप करा, सर्व दुःख आणि संकटे दूर होतील. अनेक भक्तांनी अनुभवले आहे की स्वामींचे नामस्मरण केल्याने त्यांच्या जीवनातील कठीण प्रसंग दूर झाले. स्वामींचे नामस्मरण आपल्या मनाला स्थिर ठेवते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. तुमच्यासाठी जे योग्य आहे ते योग्य वेळी मिळेल, फक्त संयम बाळगा.
आपण प्रयत्न करत राहिले पाहिजे, पण त्याचबरोबर संयम ठेवून योग्य वेळेची वाट पहावी. जे आपल्या हक्काचे आहे ते स्वामींच्या कृपेने आपल्याला नक्कीच मिळेल. जो इतरांचे भले करतो त्याचे भले स्वामी आपोआप करतात. निस्वार्थपणे केलेली सेवा किंवा मदत आपल्याला दुप्पट परत मिळते. म्हणूनच स्वामी भक्तांनी नेहमी परोपकाराची वृत्ती बाळगली पाहिजे. सगळी संकटे आणि दुःख ही तात्पुरती असतात, पण स्वामींचे कृपाछत्र कायम राहते. जसे ढग आल्यावर काही काला अंधार होतो, पण सूर्य पुन्हा प्रकाश देतो, तसेच जीवनात आलेले दुःख तात्पुरते असते. स्वामींच्या चरणी राहिल्यास हा काल सहज पार पडतो. ज्या व्यक्तीचे मन शुद्ध आहे तोच स्वामींच्या जवळ जाऊ शकतो. आपले मन सात्विक आणि शुद्ध असले तर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सान्निध्यात राहू शकतो. कपट, द्वेष, मत्सर यांचा त्याग केल्याने आपल्याला त्यांच्या कृपेचा अनुभव येतो. स्वामींचे संदेश रोजच्या जीवनात अनुसरले तर श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहील. त्यांच्या चरणी पूर्ण श्रद्धा ठेवा आणि सतत नामस्मरण करा. जय श्री स्वामी समर्थ.